नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव नगरपंचायतीच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गमबूटचे वितरण. कोरेगाव शहर आणि परिसरातील वाढता विस्तार आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांना पावसाळ्यात काम करताना अडचणी येऊ नयेत यासाठी उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी स्वखर्चाने बुधवारी सकाळी 11:30 वाजता क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गमबूटचे वितरण करण्यात आले. नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झालेल्या कार्यक्रमात नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, मुख्याधिकारी विनोद जळक, माजी नगरसेवक महेश बर्गे, नगरसेवक सागर दत्ताजीराव बर्गे, प्रीतम शाह, हेमंत बर्गे, संतोष बर्गे, राजेंद्र वैराट, माजी नगरसेवक कुमार बर्गे, सोमनाथ शिंदे यांच्या हस्ते क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गमबूटचे वितरण करण्यात आले. शहरात 17 प्रभाग असून दिवाबत्ती, पाणी पुरवठा विभाग, आरोग्य विभाग आदी विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पावसाळ्यात काम करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. कर्मचारी हे आपल्या कुटुंबातील एक घटक असून त्यांना कोणताही त्रास होऊ नये, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला असल्याचे राहुल रघुनाथ बर्गे यांनी सांगितले. आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायतीचा गतिमान कारभार सुरू आहे. जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी हित जोपासले जात असल्याचे राहुल रघुनाथ बर्गे यांनी यावेळी सांगितले.
इकडे बस संतोष.
नेते.
सगळे आबा या तुम्ही बी इकडे. सगळे घ्या तुम्हाला.
नगरीचे कार्यक्षम उपनगराध्यक्ष माननीय राहुलजी बर्गे यांनी एक चांगला उपक्रम केलेला आहे. स्तुत्य उपक्रम आहे. कायम कामगारांच्या बाजूनं त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना काय हवं आहे, काय नको आहे हे बघणारे राहुल बर्गे यांनी आज पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पावसाच्या अडचणी लक्षात घेऊन रेनकोट वाटपचा कार्यक्रम केला. त्याबद्दल त्यांचे सर्वात प्रथम नगराध्यक्ष मॅडम, CO साहेब आणि सर्व नगरसेवक यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्यातून इथून पुढं अशाच कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवल्या जाव्यात ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यानंतर दुसरा एक मुद्दा असा की त्यांना जो आपला गुडगावमध्ये त्यांचा सत्कार होणार आहे, त्या सत्काराचा मान त्यांना मिळाला. त्याबद्दल कोरेगाव नगरीच्या वतीनं, कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
कोरेगाव नगरपंचायतमध्ये जे पाणी पुरवठ्याचे कर्मचारी आहेत त्यांना आज पावसाळा चालू असल्यामुळं त्यांना आज आपण रेनकोट वाटप करत आहे. तर सदर मी नगरपंचायतमध्ये असताना मी एक मागणी अशी केली की पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना रेनकोट देत आहेत, तसं बाबा आरोग्याचे कर्मचारी आहेत, मेत्रे कंपनी आहे, मेत्रे बाबा शौचालय साफ करणार आहेत, त्यांना बाबा रेनकोट देण्यात यावे वा CO साहेबांनी आणि नगराध्यक्ष मॅडम व नगरसेवक राहुल बर्गे यांनी या माझ्या मागण्या मान्य करून 1-2 दिवसात त्यांना रेनकोट देण्याचे आश्वासन दिलेले आहे. त्याबद्दल मी नगरपंचायतचे आभार मानतो.
गावच्या नगरपंचायतीला एक गौरवाचा दिवस आहे. या गुरुधाम येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके कार्यक्षम उपनगराध्यक्ष राहुलदादा बर्गे यांची निवड झाली. प्रथमतः सर्व नगरसेवक व सर्व कर्मचाऱ्यांतर्फे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्यातर्फे असंच मोलाचं मार्गदर्शन आम्हाला लाभावं ही विनंती.
पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटलेले आहेत. तसेच राहिलेल्या कर्मचाऱ्यांनाही नगरपंचायत द्वारे आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गमबूट, रेनकोट दिले जातील. तसेच राहुलदादांना हरियाणाला जाणार आहेत, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
पाणी पुरवठा वाढलं म्हणजे शांतीनगर टाकीचं पाणी सोडत आहे. मी ह्यांना काल पाण्याच्या संदर्भात सांगितलं की पावसात आम्हाला भिजत जायला लागतं, तर उपनगराध्यक्षांनी सांगितलं की आम्हाला त्वरित अर्जंट आम्हाला रेनकोटची सोय करा, पाणी दिलं आम्हाला सोडताना अडचण होती. मग त्यांनी ऐकलं, 24 तासाच्या त्यांनी पूर्तता केली. अशीच आपलं 1 ते 5 तारखेपर्यंत आमचा वेळेत पगार व्हावा ही आमची विनंती.